हाय हॅलो फ्रेंड्स, पुन्हा एकदा मी तुमचं नवीनशा या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर जे कोणी आपल्या चॅनलवर असतील नवीन तर त्यांनी प्लीज प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, आवडल्यास लाईक शेअर आणि कमेंट करायला नका विसरू. तर बघा, मी पण आता दोन लावणी साडी शिवलेल्या आहेत. त्याच्या पाठीमागच्या किंवा त्याच्या पाठीमागच्या व्हिडिओमध्ये दाखवला असेल की लावणी साडी कशी शिवलेली आहे. तर आता माझ्याकडे ही नेटमध्ये साडी आलेली आहे बघा, आणि याची मी लावणी साडी स्टिच केलेली आहे. तर ह्याचा कटिंगचा आणि स्टिचिंगचा व्हिडिओ तर काय नाही बनवलेला, पण तुम्हाला मी ही स्टिचिंग केल्यानंतर कशी शिवली आहे ते दाखवते. तर बघू शकता, खूप सुंदर अशी नेटेडमध्ये ही लावणी साडी मी शिवलेली आहे, जी कार्यक्रमासाठी बघा मुली वापरतात तशामधली ही लावणी साडी आहे. तर बघा, खूप सुंदर असे हे आपण घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हे बघू शकता, तर अडतीस इंचाची साडे अडतीस इंचाची ही बॉटम लेंथ आहे, हाईट हाईट आपण म्हणू शकतो. त्याच्यामधून हे अस्तर वापरलेलं आहे, कॉटनचं अस्तर वापरले. याला तर खरं सॅटिनचं पाहिजे होतं, पण आपल्याकडे नसल्यामुळे कॉटनचं वापरलेलं आहे. तर बघू शकता, खूप सुंदर असं हे नेट आहे आणि कलर पण खूप सुंदर आहे बघा, खूप सुंदर आहे. त्याच्यानंतर हा काष्टा शिवलेला आहे. तर काष्टा बघू शकता, खूप सुंदर असा हा काष्टा घेतलेला आहे. त्याच्यानंतर ही इकडं पायाला जॉईन केलेला आहे हा काष्टा आणि ह्या पायाला हा काष्टा जॉईन केलेला आहे आणि पूर्णतः ही साडी पदर आहे. तर खूप सुंदर अशी ह्या साडीला पण बॉर्डर आहे, बघू शकता, जवळून दाखवते बॉर्डर. तर ह्याची मी आठशे रुपये शिलाई घेते. तुम्हाला कशी वाटते ते शिवलेली मी साडी नक्की कमेंट करून सांगा. आणि त्याच्यानंतर बघा, नेव्ही ब्ल्यू कलरची ही पण एक शिवलेली आहे. तर ही बघू शकता, नेव्ही ब्ल्यू कलरची शिवलेली आहे. तर ही मी कालच शिवून ठेवलेल्या होत्या, आज काही शिवलं नाही. आज माझ्याकडे पिंक कलरची होती, पण त्याला नेट नसल्यामुळे राहिलं ते. तर तुम्हाला दाखवते बघा. तर ही बघू शकता, नेव्ही ब्ल्यू कलरची वर्क वगैरे ह्याला आहे. तर बघू शकता, याची लेंथ वगैरे पूर्णतः सेम तेवढीच आहे. तर ह्याला हिप काष्टा जोडलेला आहे आपण पायाला. त्याच्यानंतर इथं नाडी पण केलेली आहे याला. हा पण इकडून काष्टा बघू शकता, असं दाखवते. तर बघू शकता, हा पण इकडे काष्टा पायापर्यंत जोडवलेला आहे. त्याच्यानंतर त्याचा काष्टा बघू शकता, खूप सुंदर असा काष्टा आलेला आहे. हे बघा, खूप सुंदर असा हा काष्टा आलेला आहे आणि ह्याला पदर आपण केलेला आहे. तर ह्याचा पदर मी तुम्हाला दाखवते.
हा तुम्ही बघू शकता. तर हा पदर ठेवलेला आहे आपण, तर हा पदर ठेवलेला आहे पूर्णतः सगळा. तर ह्याची शिलाई मी नऊशे रुपये घेतलेली आहे. ह्या दोन्ही आठशे आठशे रुपये शिलाई झालेली आहे, तर सोळाशे रुपयाच्या साड्या झालेल्या आहेत. तर ह्या शिवलेल्या मी साड्या तुम्हाला कशा वाटल्या हे पण मला कमेंट करून सांगा. असेच छानसे ब्लाऊजचे व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.